ओम साईराम. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजे योगीराजे परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू शिर्डी ग्रामनिवासी साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, आजचा साई संदेश जीवनाला खरं रूप देणारा आहे. कारण साईबाबा सांगतात, वेळ तुझ्या हातातून निसटून जाऊ देऊ नकोस. जीवनात अनेक गोष्टी नंतरही मिळतात, पण परत मिळत नाही ती एकच गोष्ट म्हणजे वेळ. आपण नेहमी म्हणतो, उद्या सुरू करीन, नंतर करू, वेळ आहे अजून. पण साईबाबा सांगतात, आजचं काम उद्यावर ढकलणं म्हणजे संधी गमावणं. तू काय करतोस? स्वप्न आहे पण सुरू करत नाहीस. काम आहे पण टाळतो. चांगला बदल हवाय पण पुढे पाऊल टाकत नाहीस. आणि मग दिवस जातात, आठवडे जातात, महिने जातात, तेव्हा लक्षात येतं की वेळ निसटली. साईबाबा सांगतात, जो वेळेचा आदर करतो, वेळ त्याला महान बनवते. शिर्डीत बाबा नेहमीच वेळेचं महत्त्व समजावून सांगायचे. भक्तांना म्हणायचे, काम वेळेवर केलं तर त्यात यश नक्की येते. आज तुम्ही काय शिकायचं आहे का? तुम्हाला काही बदल करायचा आहे का? तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचं आहे का? तर एकच गोष्ट करा, आजच सुरू करा. कारण वेळ कधीच थांबत नाही, ती पुढेच जात असते. कधी कधी आपण भीतीमुळे थांबतो, होईल का, जमेल का, चुकीचं होईल का? पण साईबाबा म्हणतात, प्रयत्न करणारा कधीच हरत नाही, प्रयत्न न करणारा आधीच हरलेला असतो. आज तुम्ही जे काही करू शकता त्या गोष्टीचा हा क्षण सर्वात योग्य आहे. तुमच्या स्वप्नांना वेळ लागेल, पण वेळ दिल्याशिवाय ते स्वप्न पूर्ण होणार नाही. साई म्हणतात, तुझ्या जीवनाचं रूपांतर एका क्षणात होऊ शकतं, जर तू आज सुरू केलं तर. वेळ वाया घा घालवणारी कामं कमी करा, निराशा कमी करा, तुलना कमी करा, मनाचं ओझं कमी करा आणि स्वतःला सांगा, आता मी माझ्या वेळेचा आदर करणार. कारण वेळ तुमचं आयुष्य बदलते. योग्य वापरल्यास उंचावर पोहोचवते, वाया घातल्यास ती आपल्याला मागे खेचते. जीवनात एक गोष्ट नक्की जाणून घ्या, साई तुमची साथ देणार आहेत, पण पहिले पाऊल तुम्हालाच टाकावं लागेल. म्हणून साईबाबा सांगतात, वेळ तुझ्या हातातून निसटून जाऊ देऊ नकोस, कारण तुझ्यासाठी मोठं काहीतरी तयार आहे. विश्वास ठेव, प्रयत्न कर, वेळेचा आदर करा आणि पहा साई तुमची वाट कशी बदलून टाकतात. बोला ओम साईराम.